श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, तिरंगा हे देशप्रेमाचं प्रतीक. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात राष्ट्रप्रेमाचं वातावरण निर्माण करण्यासाठी 3 वर्षांपूर्वी केंद्र सरकारनं हर घर तिरंगा या अभियानाला सुरुवात केली. यावर्षी सुद्धा 2 ते 15 ऑगस्ट या कालावधीत हे अभियान राबवलं जात आहे. या अभियानाचं स्वरूप आणि त्यातला MAHARASHTRA चा सहभाग याविषयी अधिक माहिती देत आहेत राज्याचे सांस्कृतिक कार्य संचालक बिभीषण चौरे.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 2022 पासून हर घर तिरंगा अभियान आपल्या राज्यात यशस्वीपणे आणि मोठ्या प्रभावीपणाने राबवलं होतं. त्यामध्ये MAHARASHTRA शासनानं देशामध्ये नेत्रदीपक कामगिरी केलेली होती आणि अगदी घरोघरी आपण तिरंगा फडकवलेला आपण पाहिलेला होता. यावर्षी सुद्धा हे अभियान आपण असंच साजरं करणार आहोत. यावर्षी या अभियानाचे 3 टप्पे आहेत. पहिला टप्पा होता तो 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट या दरम्यानचा. दुसरा टप्पा 9 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट दरम्यान सुरू झालेला आहे आणि तिसरा टप्पा जो आहे तो 13 ते 15 ऑगस्ट या दरम्यानचा आहे. यातला तिसरा टप्पा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये आपण हर घर तिरंगा हे अभियान साजरं करणार आहोत. आपण पहिल्या टप्प्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये रांगोळी स्पर्धा होत्या, राखी निर्माण करण्याच्या स्पर्धा होत्या, सैनिक आणि पोलीस यांना धन्यवादाचे पत्रलेखन देण्याचा सुद्धा एक उपक्रम होता. त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशन याचाही या पहिल्या टप्प्यामध्ये समावेश होता. दिनांक 9 ऑगस्ट पासून आपल्याकडे जो दुसरा टप्पा सुरू झालेला आहे, या टप्प्यामधील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करायचं आहे, ज्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा असणार आहेत.
या अभियानात स्वयंसेवकाचा सहभागही महत्त्वाचा आहे. याविषयी माहिती देताना चौरे म्हणाले,
हर घर तिरंगा अभियान काय आहे याची घरोघरी माहिती व्हावी यासाठी राज्यातील स्वयंसेवकांनी पुढे यावं आणि घरोघरी या अभियानाची माहिती द्यावी असं यामध्ये अपेक्षित होतं. यासाठी आपल्याला harghartiranga.com या संकेतस्थळावर नोंदणी सुद्धा करता येते. अजूनही ती नोंदणी करता येते. नोंदणी केल्यानंतर आपल्याला त्याचं प्रमाणपत्र सुद्धा डाउनलोड करता येतं. ज्या स्वयंसेवकांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे त्याची विशेष दखल या अभियानामध्ये घेण्यात येणार आहे.
या अभियानाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यांविषयी चौरे यांनी माहिती दिली.
9 ते 12 ऑगस्ट या दुसऱ्या टप्प्यामध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली आयोजित करण्यात येत आहे. आजच माननीय सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या उपस्थितीत ऑगस्ट क्रांती मैदान येथे रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय अजितजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हर घर तिरंगा हे अभियान आपल्या राज्यामध्ये सुरू झालेलं आहे. या अभियानाचा तिसरा आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे 13 ते 15 ऑगस्ट, कारण या टप्प्यामध्ये आपल्याला प्रत्येक घरावर तिरंगा फडकवायचा आहे आणि देशभक्तीपर कार्यक्रमांचंही आयोजन करायचं आहे. राज्यातलं फक्त प्रत्येक घरच नाही तर शासकीय, निमशासकीय कार्यालय, आस्थापना, खाजगी आस्थापना, दुकाने, शाळा, महाविद्यालये अशा ठिकाणीही आपल्याला तिरंगा ध्वज फडकवायचा आहे. या अभियानात राज्यातील प्रत्येकानं सहभागी व्हायचं आहे, कारण हा आपला राष्ट्रीय उत्सव आहे. या अभियानाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आपला तिरंगा विषयक प्रश्नमंजुषा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येत आहे. यासाठी ज्यांना भाग घ्यायचा आहे प्रश्नमंजुषेत त्यांनी quiz.mygov.in या संकेतस्थळावर जाऊन प्रश्नमंजुषेमध्ये भाग घ्यायचा आहे.
चौरे यांनी अभियानातल्या विविध उपक्रमांविषयी माहिती दिली आणि प्रत्येकानं या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन केलं.
या हर घर तिरंगा अभियानात काही सूचना आहेत, काही आपल्याला संहितेचं पालन करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला झेंडा संहितेचं पालन करावं लागणार आहे, राष्ट्रध्वज संहिता, त्याचबरोबर राष्ट्रध्वज हे स्वच्छ आणि चांगले राष्ट्रध्वज असावेत. हा उपक्रम किंवा हे अभियान ग्रामीण आणि शहरी भागात सगळीकडे राबवायचं आहे, आपल्याला साजरं करायचं आहे. शाळा महाविद्यालयामधून तिरंगाविषयक कार्यक्रमांचं आयोजन करायचं आहे, काही स्पर्धा घ्यायच्या आहेत, काही कार्यशाळा घ्यायच्या आहेत. अजून एक गोष्ट म्हणजे आपण जे वेगवेगळी समाज माध्यमं वापरतो त्याच्यावर तिरंगाविषयक मजकूर, छायाचित्र किंवा चित्रफिती सुद्धा आपल्याला ठेवता येतील, जेणेकरून आपली समाज माध्यमं सुद्धा तिरंगामय होऊ शकतात. या अभियानातली अजून एक गोष्ट म्हणजे सेल्फी विथ तिरंगा, म्हणजे तिरंग्यासोबत आपण एक सेल्फी घ्यायचा आहे आणि तो सेल्फी हर घर तिरंगा या संकेतस्थळावर अपलोड करायचा आहे. याच दरम्यान राज्यातील जी काही मोठमोठी सार्वजनिक स्थळं आहेत, वारसा स्थळं आहेत, धरण किंवा तलाव आहेत, तिथं तिरंगा रंगाची रोषणाई करण्यात येत आहे. आपल्याला हा तिरंगा आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये विकत मिळेल. तिरंगा हा काही निःशुल्क मिळणार नाही, प्रत्येक नागरिकांनी तो खरेदी करावा.
हर घर तिरंगा या अभियानात स्वयंसेवक म्हणून काम करणाऱ्या अमेय पाटील यांनी स्वयंसेवक होण्यामागची प्रेरणा सांगितली.
ॲज अ व्हॉलेंटियर म्हणून नक्कीच ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आम्हाला या थीमचा एक पार्ट व्हायला मिळाला. प्लस त्याच्याबरोबर आमच्याबरोबर म्हणजे माझ्या अंडर जे आता 70 मुलं कामं करतात, त्याच्यात जवळपास 40 ते 45 युवक आहेत, त्यांच्यासाठी हा सगळ्यात मोठा आदर्श असेल. कारण का आज जर आमच्या पिढीने हे अभिमानाने आम्ही जर व्हॉलेंटियर झालो किंवा अभिमानाने आम्ही आमच्या इथे जर तिरंगा फडकवला तर मला नक्कीच गॅरंटी आहे की पुढची म्हणजे येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत ते सुद्धा अभिमानाने तिरंगा फडकवणार आणि त्यांना त्याचं महत्त्व कळणार. कारण का आपण कधीही कुठेही बाहेर जातो या तिरंग्याचं आपल्याला महत्त्व कळतं. तुम्हाला खोटं वाटेल पण आमचा जो युनिफॉर्म आहे त्या युनिफॉर्मवरती सुद्धा तिरंगाची आम्ही छटा ठेवलेली आहे, कारण का त्याचं किती महत्त्व हे आम्हाला बाहेर गेल्याच्या नंतर कळतं. बाहेर गेल्याच्या नंतर ते बोलतात, ओ you are from India. तर हा तिरंग्याचं आपल्या महत्त्व आहे. त्या तिरंग्याविषयी असलेलं प्रेम आणि आपल्याला दिसून येतं.
फक्त 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी ह्या दिवशी आपण पॅट्रियोटिझम दाखवू नये, पण 365 दिवस आपल्याकडे ती देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती ही आपण वागण्यातून आणि आपल्या नेहमीच्या दिनचर्येमध्ये सुद्धा ही दिसली गेली पाहिजे.
स्वयंसेवकाची जबाबदारी निभावताना आलेला अनुभव सांगताना पाटील म्हणाले,
स्वयंसेवक म्हणून आम्हाला ही जबाबदारी मिळालेली होती. प्रत्येक जागेवरती तिरंगा फडकवला गेला पाहिजे, म्हणजे बळजबरी नसून स्वयंस्फूर्तीने तिरंगा फडकवला गेला पाहिजे याची जबाबदारी मिळाली होती आणि ती आम्ही काटेकोरप्रमाणे आम्ही ती पाळली. एवढंच नाही तर आम्ही एक 240 फुटाचा तिरंगा आम्ही बनवलेला होता. NSS आणि NCCच्या काही मुलांबरोबर आम्ही जवळपास एक अंदाजे 800 स्वयंसेवक होते, त्यांना बरोबर घेऊन आम्ही त्याची रॅली सुद्धा काढलेली होती. हा रॅली काढण्याचा उद्देश एकच होता की तिरंग्याचा, म्हणजे जेव्हा आपण तिरंगा हातामध्ये पकडतो, म्हणजे काही मुलं होती, NCCची मुलं होती, त्यांनी भगवा कलर होता तो हातामध्ये पकडला होता आणि NSSची मुलं होती त्यांनी हिरवा कलर पकडला होता. आणि अशी लांब लचक एक जवळपास मला वाटतं 18-19 किलोमीटर आम्ही ती रॅली काढलेली होती. तर ह्यावेळी आम्ही एक संदेश दिलेला होता की ही जी मुलं चालली, ही येणारी पुढची जी पिढी आहे, म्हणजे NCC आहे, हे पुढे जाऊन खूपशी मुलं ही डिफेन्स सर्व्हिसेसला जॉईन होतात. तर हे जे आहे हे एक भविष्य आहे. आणि NSSची मुलं आहेत, कितीतरी मुलं ही स्वतःच म्हणजे एक डिसिप्लिन मुलं असतात, त्यामुळे समाजामध्ये हे खूप चांगला आदर्श ठेवतात.
तिरंग्याचं महत्त्व केवळ भारतातच नसून परदेशातही त्याला मान आहे. याविषयी पाटील यांनी आपला अनुभव सांगितला.
तिरंगाचं महत्त्व काय आहे आपल्या देशामध्ये तर त्याचं महत्त्व कळतं, पण ज्या वेळेला आपण परदेशात जातो त्यावेळेला आपल्याला कळतं तिरंग्याचं किती महत्त्व आहे. तुम्हाला एक अनुभव मी सांगतो की ज्या वेळेला आता रशिया आणि युक्रेनचा वॉर चालू होता त्यावेळेला नो फ्लाईट झोन होता आणि आम्ही बेलारूसला एका कार्यक्रमाला गेलेलो. बेलारूसवरून आम्हाला जर्मनीला जायचं होतं, पण अनफॉर्च्युनेटली काही फ्लाईट्स अवेलेबलच नव्हते, तिथून फ्लाय करायला अलाउड नव्हतं. त्यावेळेला आम्हाला पोलंडला जाऊन, म्हणजे पोलंडला बॉर्डर क्रॉस करायची आणि पोलंडवरून आम्हाला फ्लाय करायचं होतं जर्मनीला. जी बॉर्डर क्रॉस करायला कमीत कमी 18 ते 19 तास लागतात. आणि आम्ही जेव्हा गेलो तर अशी असंख्य म्हणजे वाहनं उभी होती, लाईन लागलेली होती आणि ते बिचारे क्रॉस करू शकत नव्हते. पण तुम्ही बिलीव्ह नाही करणार की आमच्या गाडीवरती इंडियाचा झेंडा लावलेला होता, आमच्या गाड्या कुठेही रोखल्या गेल्या नाही. म्हणजे आमचे त्या लोकांनी फॉर्मली डॉक्युमेंट्स आधीच मागवून घेतलेले होते, पण तिरंगा असल्यामुळे आमच्या गाड्या सरळ निघून गेल्या. त्यावेळेला कळलं की आपला देश किंवा आपला ध्वज अति महत्वाचा आहे, की एका राष्ट्राचा ध्वज जेव्हा आपल्या साथीला असतो तेव्हा आपण नियम पाळून आपण कुठेही पार करू शकतो. आणि एक तो नुसता एक झेंडा नाहीये, भारतीयांच्या आशा आहेत.
देशभक्ती आणि देशाभिमानाचं प्रतीक असलेला तिरंगा प्रत्येक भारतीयाचा मानबिंदू आहे. हर घर तिरंगा या अभियानात सहभागी होऊन आपण सगळ्यांनी हा आदर आणि अभिमान व्यक्त केला पाहिजे.
श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय निखिलेश चित्रे, निवेदन कौस्तुभ पटाईत.